नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग पै ज्ञानाची ये प्रभेसवे, जयाची मती ज्ञेयी पावे, तो हात धरणिया शिवे परतत्वाते. ज्ञानेश्वरीतील अध्याय तेरा, ओवी क्रमांक सहाशे बत्तीस. ज्याची बुद्धी ज्ञानाच्या प्रकाशाबरोबर ज्ञेयाला म्हणजेच ब्रह्मस्वरूपाला जाऊन भिडते, तो हातोहात परब्रह्माची प्राप्ती करून घेतो, असा या ओवीचा भावार्थ आहे. हृदये चेनी ज्ञाने जिये देही उमटती चिन्हे, म्हणजेच हृदयामध्ये ज्ञान उत्पन्न झाल्यावर इंद्रियांच्या क्रिया पालटतात. हा क्रियापालट ज्या लक्षणांवरून ओळखता येतो ती अठरा ज्ञान लक्षणं येथवर ज्ञानेश्वरांनी स्पष्ट करून सांगितली. अमानित्व किंवा अभिमानाचा अभाव, अदंभित्व अथवा स्वतःच्या पुण्यकर्माविषयीचं मौन, अहिंसा किंवा परपीडा न करण्याची प्रवृत्ती, शांती किंवा क्षमाशीलपणा, आर्जव म्हणजे मनाचा सरळपणा, गुरुभक्ती म्हणजे गुरुजनांविषयीचा आदरभाव, शुचित्व म्हणजे अंतर्बाह्य शुद्धता, स्थैर्य म्हणजे बुद्धीची स्थिरता, अंतःकरण निग्रह म्हणजे आत्मसंयमन, वैराग्य म्हणजे भोगाविषयीची अरुची, अनहंकार किंवा अहंकार शून्यता, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी आणि दुःख, दोष यांचं अनुदर्शन म्हणजेच जन्म, मरण, दुःख, आजार या सर्वांचं पूर्ण भान, आसक्ती व अनभिसंग म्हणजे अनासक्ती किंवा अलोलुपता, समचित किंवा मनाचा समतोलपणा, अव्यभिचारी भक्ती म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी एकनिष्ठ अशी भक्ती, अरती किंवा एकांत प्रियता, अध्यात्म ज्ञान नित्यत्व म्हणजे परमार्थ ज्ञानाविषयी मनाचा निश्चय आणि तत्वज्ञानार्थ दर्शन म्हणजे तत्वज्ञानाच्या अभ्यासानं परब्रह्माची अनुभूती. अशी एकंदर अठरा ज्ञानलक्षणं ज्ञानेश्वरांनी विस्तारानं विशद केली आहेत.
तळहातावर आवळा घ्यावा आणि तो चहू अंगानी बघता यावा तसं ज्ञानलक्षणांचं स्पष्ट विवरण त्यांनी केलं आहे. या लक्षणांनी युक्त असलेला माणूस परमेश्वराप्रत जाऊन पोहोचतो असं त्यांनी सुचवलं आहे.